दिनांक 28 जुलै 2025 रोजी राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मान्यतेने मानगाव रायगडचे सुपुत्र, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते जयंत पाटकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी उपस्थित प्रदेश मुख्य प्रवक्ते सरचिटणीस आनंद परांजपे, ठाणे जिल्हा अध्यक्ष नजीब मुल्ला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेल अध्यक्ष कल्याणजी आखाडे, सरचिटणीस शिवाजीराव गजरे यांच्या शुभ हस्ते जयंत पाटकर यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी स्वप्नील मुंज, शेखर झाड, अमर देवरुस्कर, नंदकुमार झगडे आणि ठाणे सरचिटणीस रवींद्र पालव, संजय बोरगे, कोकणचे युवा कार्यकर्ते प्रफुल्ल सुदर्की व अन्य मान्यवर उपस्थित होते. जयंत पाटकर यांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्याचप्रमाणे विलास वसंत यादव, अध्यक्ष, रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया यांनी सुद्धा जयंत पाटकर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.